Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
इगतपुरी तालुक्याचे पुढारी न्यूजचे पत्रकार विकास काजळे यांना वृत्तांकन करताना घोटी येथील वाहतूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी दमदाटी केल्यानं त्याचा तीव्र निषेध करण्यात येऊन घोटी पोलीस ठाण्यात सर्व पत्रकार बांधवांनी एकत्रित येऊन निवेदन दिलंय. या प्रसंगी विकास काजळे यांनी आपला मनोगत व्यक्त केलाय.
इगतपुरी तालुक्यातील अनेक भागांमध्ये अ, अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न मिटवताना अ, पत्रकार असतील, काही समाजसेवी संघटना असतील, ह्या ज्यावेळेस वार्तांकन करत असतात किंवा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत असतात, अशा वेळेस तालुक्यातील कोणत्याही व्यक्तीने अशा वार्तांकन करताना कुणालाही धमकावू नये, ही या माध्यमातून सर्वांना विनंती आहे. कारण कायदे इतके कडक झालेले आहेत की या कायद्यांच्या कचाट्यामध्ये कोणीही सापडू नये अशी आमची पत्रकारांची वैयक्तिक इच्छा आहे. आणि कोणाचाही अ, प्रश्न मांडण्यासाठी पत्रकार सदैव तालुक्यामध्ये हजर असतात. त्यांच्या जीवाची का अ, काळजी न करता कोणत्याही प्रश्नावरती भांडण्यासाठी ते प्रशासनाबरोबर तयार असतात. त्यामुळे पत्रकारांना देखील सहकार्य करणं हे सर्वसामान्यांचं अ, कर्तव्य आहे. त्यामुळे कोणत्याही पत्रकारावरती हल्ला होणार नाही किंवा कोणत्याही पत्रकाराला धमकी देणं अशा प्रकारचे जर पुन्हा प्रकार घडले तर त्यावरती कायद्याने कारवाई करण्यात येईल, असं सज्जड आव्हान आम्ही या माध्यमातून करत आहोत.
News bureau, Daksh police news.
Igatpuri.